नमस्कार फ्रेंड्स, uja creation and vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण विना कटिंग विना शिलाई ब्लाऊज पीसपासून गुढी चे वस्त्र बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. तर सुरुवातीला मी एक खणाचं ब्लाऊज पीस आहे, हा एक मीटर ब्लाऊज पीस मी घेतलेला आहे. तर या ब्लाऊज पीसची आपण गुढीसाठी साडी तयार करणार आहोत. तर एका बाजूच्या काठाचे असं पाच इंच फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड केल्यानंतरनं मग अशा प्लेट्स घालून घ्यायच्या. साधारण मी इथे चार चार इंचाच्या प्लेट्स घातलेल्या आहेत आणि एकसारख्या प्लेट्स घालायच्या. शेवटी जे एक्स्ट्रा राहतं ते असं आतमध्ये फोल्ड करायचं बघा, आणि बरोबर आपले जे प्लेट घातले तशा प्लेटच्या साईजने हे करून घ्यायचं. आणि वरचा हा जो काठ आहे तो सोडून आपण टाचणी लावून घेणार आहोत, म्हणजे आपल्या या साडीला कॅप पण तयार होणार आहे. वरचं काठाचं आहे ते सोडायचं आणि टाचणी लावायची. आणि ही जी आपण वरचं काठ सोडला होता तो असं उलटा करून घ्यायचं, म्हणजे आपली कॅप तयार होते. बघा, छान अशी आपली कॅपवाली साडी तयार झाली. आता आपण ही गुढीला लावून बघूया. हे कॅपमध्ये गुढी ठेवायची आणि आता याच्यावरती आपण हार घालायचा आणि आपला कलश जो आहे तो ठेवायचा. म्हणजे बिल साडी बिलकुल हलत नाही आहे आणि बांधायची पण गरज नाही आहे. खूप छान तयार होते. आता आपण दुसरी साडी तयार करणार आहोत. तर हा ब्लाऊज पीस थोडा छोटा आहे, पण दोन्ही काठ दोन्हीकडे काठ आहेत, एकाकडे मोठे आहेत आणि एकाकडे छोटे आहेत. आणि ब्लाऊज पीस कमी असल्यामुळे मी इथे साडेतीन इंचाच्या प्लेट्स घातलेल्या आहेत. तर या पूर्ण अशा प्लेट्स घालून घ्यायच्या. प्लेट्स घातल्यानंतरनं चांगल्या अशा हातानं प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे घडी बसेल चांगली. नंतरनं निम्म्या ह्याच्यावरती हात एक ठेवायचा आणि दुसऱ्या हाताने अशा प्लेट्स पसरवून घ्यायच्या, जो मोठ्या काटाचा आहे ते. आणि वरच्या ज्या काट आहे ते बर निम्म्याच्या थोडंसं वरती पकडायचं आणि त्या पण असं प्लेट्स पसरवून असं फिरवून घेऊन त्याच्यावरती अशा सेट करायच्या. बघा किती छान अगदी मस्त तयार झाले. आता जिथे आपण पकडलं होतं तिथे दोन्ही पकडून अशी टाचणी लावून घ्यायची.
आता आपली टाचणी लावून झालेली आहे. बघा कशी छान गुढी ची साडी तयार झाली. आता आपण ही गुढीला लावून बघूया. डबल प्लेट्सवाली खूप छान दिसते. आता गुढीला असे अडकवायची, वरून हार आणि आपण आता कलश लावणार आहोत. बघा अजिबात हलत नाही आहे आणि खूप छान दिसते. मला तर सगळ्यामध्ये ही गुड गुढी ची साडी आवडली. तर आता आपण तिसरी गुढी ची साडी बघूया, जी ब्राह्मणी काष्टासारखी तयार होते. तर इथे मी सिंगल काठ असणारे ब्लाऊज पीस घेतलेला आहे. वरून एक चार इंच मी फोल्ड केलेला आहे कॅपसाठी आणि साधारण एक साडेतीन इंचाच्या अशा प्लेट्स घालून घ्यायच्या, एकसारख्या प्लेट्स घालायच्या व्यवस्थित अशा हे करून पसरवून. आता आपल्या ह्या एकसारख्या प्लेट्स घालून झालेल्या आहेत. इथे मी कडेला टाचणी लावलेली आहे, म्हणजे आपल्या पूर्ण ह्या प्लेट्स आहेत त्या सिक्युअर होते. आणि जे आपण घडी घेतली होती ती उलटी करून कॅप तयार करायची, म्हणजे आपण जे पहिल्या साडीला केलं तसं. तर इथे बरोबर सेंटरला वरचा पदर सोडायचा, म्हणजे वरचा काठ एक सोडायचा आणि तिथे टाचणी लावून घ्यायची आणि तो काठ असा पकडून वरच्या बाजूला जिथे आपले कॅप तयार झाले तिथं असं टाचणी लावून घ्यायचं. आणि बघा ह्या अशा पूर्ण निऱ्या अशा पसरवून घ्यायच्या. ब्राह्मणी काष्टा तयार होतो. ही पण साडी आता आपण गुढीला लावून घेऊया. तर याची पण कॅप तयार झालेली आहे, त्यामुळे खूप इझी पडतं. तर आपण हे गुढी कॅपमध्ये अडकवली आणि हार आणि कलश असा घालायचा. बिलकुल पडत नाही आहे, काही नाही आहे आणि खूप छान अशी होते. मला तर ही आणि डबल काठवाली आवडली. तुम्हाला नक्की कोणती आवडली कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कमेंट करून नक्की सांगा.